नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे चॉईस फिलिंग. महाराष्ट्र राज्य काउन्सिलिंग प्रोसेसमधील पहिला राऊंड एमबीबीएस बीडीएसचा सुरू झालाय. आज चॉईस फिलिंग लागली. काल रात्री आपल्याकडे एस एम एल लिस्ट आली. आपला राज्यामधील कितवा नंबर आहे तो आपला आलाय. त्याचबरोबर आपल्या कॅटेगरीमधला कितवा आपला जो एस एम एल आहे तो सुद्धा आपल्यासमोर आलेला आहे. बऱ्यापैकी कट ऑफचा अंदाज आपल्याला आलेला आहे. पाठीमागे सर्वांना खूप सारे मार्क मिळाले होते, त्यामुळे आपल्याला असं वाटत होतं की कदाचित S M L all all India rank तो खूपच खराब आला होता, एस एम एल चांगला येईल, परंतु तशा पद्धतीचं काही होताना दिसत नाही. एस एम एल सुद्धा त्याच टाईपमध्ये होत गेले. बऱ्याच वेळा आपण काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये चॉईस फिलिंग करत असताना कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात दिल्या पाहिजे त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. खूप वेळा चॉईस फिलिंगच्या बाबतीमध्ये खूप सारे समज आहेत की माझं म्हणजे सिलेक्शन होण्यासाठी मला जे एस एम एल मध्ये ज्या मार्क्सला मिळालेले गेल्या वेळेस किंवा ज्या एस एम एलला मिळाले ते कॉलेज मी वरती टाकलं तर माझा पहिला नंबर लागेल, अशा प्रकारचं गोष्टी जे बोलल्या जातात त्या कदाचित तशा नाहीत आहेत. तर बऱ्याच अंशी आपल्यासमोर अशा गोष्टी येत आहेत की आपण हायर टू लोअर असंच चॉईस फिलिंग करायला पाहिजे. म्हणजे एखादा विद्यार्थ्याचं अगदी सहाशे मार्क आहेत की जे कट ऑफच्या लेवलला, प्रायव्हेटच्या कट ऑफच्या लेवलचं मार्क्स आहेत समजा पाचशे नव्वद आहे, त्याला सुद्धा गव्हर्नमेंटचे सगळे कॉलेजेस लावायचे. अगदी के एम पासून ते परभणीच्या गव्हर्नमेंट कॉलेजेसपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करायचे आहे. त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा टॉपच्या कॉलेजपासून ते बॉटमच्या कॉलेजपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करायचे. म्हणजे खूप वेळा आपल्याला जे काही प्रेफरन्सेस द्यायचे ते प्रायोरिटीनं आपण ज्या शहरामध्ये जाणार आहे त्या शहराचा द्यायला हरकत नाही, परंतु खूप कमी चॉईसेस देणं हे चांगलं नाही आणि खूप जास्तीत जास्त चॉईस देणं हे तुमच्यासाठी फायद्याचं असतं. एमबीबीएस आणि बीडीएसच्या बाबतीमध्ये आता बीडीएसची सुद्धा चॉईस फिलिंग एकाच वेळेस आहे. बऱ्याच वेळा आपण जर आपलं मार्क्स कमी असतील तर फक्त बीडीएसचे चॉईस सुद्धा देऊ शकतो किंवा एमबीबीएसचे सगळे चॉईसेस अगदी बावन्न चौपन्न पंचावन्न कॉलेजेस देऊन सुद्धा आपण बीडीएसचे खाली चॉईसेस देऊ शकतो. बीडीएसचे चॉईस देताना सुद्धा गव्हर्नमेंटचे चार आणि नंतर प्रायव्हेटचे आपल्याला पाहिजे ते देऊ शकता. कमी काही देऊ नका, सर्वात जास्त द्यायला पाहिजे. आणि कधी पण लक्षात घ्यायचं की आपल्याला काय मिळणार आहे ह्याच्यापेक्षा महत्वाचं असतं की आपण हायर टू लोअर द्यायचं, संपूर्ण कॉलेजेस द्यायचं, कदाचित त्याचा आपल्याला बेनिफिट होतो. कमी चॉईसेस देण्याचा फायदा होत नाही. ऑप्शन जर एखाद्या कॉलेजचा ऑप्शन द्यायचाच नसेल आपल्याला, म्हणजे समजा ते कॉलेजला जायचंच नसेल तर ते ऑप्शन तुम्ही चुकून सुद्धा देऊ नका. म्हणजे तुम्हाला बीडीएसला जायचं नाही तर बीडीएसचा ऑप्शन देऊच नका. किंवा एखादं म्हणजे एखादं कॉलेज आहे गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट, की जे कॉलेज आपल्याला आवडतच नाही ते कॉलेज तुम्हाला द्यायचंच नसेल तर तुम्ही देऊच नका, असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे चॉईस फिलिंग देताना हायर टू लोअर द्यायला पाहिजे, जास्तीत जास्त चॉईस फिलिंग द्यायला पाहिजे. ऑप्शन देत असताना पहिल्या राऊंडसाठी ही सल्ला आहे. बऱ्याच वेळा दुसऱ्या राऊंडसाठी जर पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज तुम्हाला मिळालेलं असेल तर ते कॉलेज जर तुम्हाला आवडलेलं असेल तर तुम्ही ते अगदी रिटेन्शन पण देऊ शकता आणि ते तुमचं कॉलेज फायनल करून पुढच्या प्रोसेसच्या बाहेर पडू शकता. परंतु जर समजा आपल्याला प्रोसेसमध्ये राहायचं असेल तर अपग्रेडेशन सुद्धा आपल्याला सेकंड आणि थर्ड राऊंडपर्यंत आपल्याला दोन वेळा अपग्रेडेशन देता येतं. पहिल्या राऊंडमध्ये जर कॉलेज नाही मिळालं तर आपण जास्तीत जास्त चॉईसेस आणखी सुद्धा त्याच्याच पद्धतीने दुसऱ्या राऊंडमध्ये देऊ शकतो आणि तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला चॉईस फिलिंग आहे, त्यावेळेस सुद्धा आपण जास्तीत जास्त चॉईसेस देऊ शकतो. खूप वेळा कमी चॉईसेस दिले म्हणून माझा नंबर लागला नाही असं होऊ नये, त्यामुळे मॅक्झिमम चॉईस फिलिंग द्यायला पाहिजे. बऱ्याच वेळा फी स्ट्रक्चर आपल्याला ते जर जे अफोर्ड होत आहे ते फी स्ट्रक्चर तुम्ही बघा, आपल्या कॅटेगरीची फीस किती आहे ते पण तुम्ही बघायला पाहिजे. आणि मी तुम्हाला सर्वांना आजपर्यंत फी स्ट्रक्चर संदर्भात बोललोच होतो, त्यामुळे ते फी स्ट्रक्चर तुम्ही बघा आणि ते तुम्हाला अफोर्ड होत आहे ते मात्र तुम्हाला टाकायला पाहिजे. महाराष्ट्र राज्यामध्ये एक Vedanta Institute of Medical Sciences Palghar म्हणून एक कॉलेज आहे की जे खूप छान कॉलेज आहे, पेशंट पण आहेत, परंतु या ठिकाणी सोळा लाख पंच्याऐंशी हजार रुपये फीस सर्व कॅटेगरीसाठी, एस सी एस टी पासून ते सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी ते पूर्ण फीस आकारली जाते. मग या ठिकाणी आपण चॉईस द्यायचे का नाही हे ठरवायचे. ह्याचा कट ऑफ हा खाली पण लागू शकतो, खूप कमी मार्क्सला विद्यार्थ्यांना सुद्धा मिळू शकतो. मग हे तुम्ही ठरवू शकता की या ठिकाणी आपल्याला ऍडमिशन घ्यायचं आहे का, ते चॉईसमध्ये द्यायचं आहे किंवा नाही. नंतर N K P Salvi medical college Nagpur हे सुद्धा असं आहे की एस सी आणि एस टी इतर सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना मात्र म्हणजे एस सी एस टीच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना मात्र फीज आहे ती झिरो फीज असते, म्हणजे ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी घेतली जात नाही, फक्त अदर फी थोडी घेतली जाते. आणि बाकीचे सर्व जे आहे ना V J N T one two three, त्याचबरोबर ओबीसी एसबीसी या सर्व कॅटेगरीला मात्र पूर्ण फीज घेतली जाते. परंतु तरी काही काळजी करू नका करू नका, तुम्हाला नाईन्टी पर्सेंट फीज हे परत येत असते, मात्र ती तुमच्या अकाउंटवर येऊ शकेल पुढे, ते महाडीबीटीवर तुम्हाला अर्ज करावा लागत असतो. त्यानंतर पीडीएमसी म्हणून आहे की ज्याला आपण पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज अमरावती याची ईबीसी ईडब्ल्यू एस त्याचबरोबर ओबीसी विद्यार्थ्यांना फीज पूर्ण भरावी लागते. बाकीच्या सर्वांना मात्र टेन पर्सेंट फीज आणि एस सी एस टीला पण फीज ही कमी घेतली जाते, परंतु ईबीसी आणि ईडब्ल्यू एस आणि ओबीसी या कॅन्डिडेटला पूर्ण फीज घेतली जाते. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला तरी सुद्धा ती फीज सुद्धा तुम्हाला शंभर टक्के परत येते, त्यामुळे काही काळजी करण्याचं काम नाही. त्यामुळे खूप वेळा आपल्याला तेवढी फीज भरण्याची कॅपॅसिटी असेल तर ते कॉलेज चॉईसमध्ये द्यायला हरकत नाही. दुसरा विषय म्हणजे परभणी मेडिकल कॉलेज परभणी हे प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे.
या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेताना ही पूर्ण फीज भरावी लागते. म्हणजे एस सी एस टी असेल किंवा सर्व विद्यार्थ्यांना याची फीज भरण्यासाठी तुम्हाला शंभर टक्के पूर्ण फीज भरावी लागत असते. त्यामुळं त्याचा तुम्ही विचार करा किंवा ते फीज भरून आपल्याला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही ते कॉलेज टाकायचे किंवा नाही. चॉईस फिलिंग भरताना जास्तीत जास्त चॉईसेस भरा. प्रेफरन्सेस ज्याला आपल्याला वरचा नंबर द्यायचा त्याला देऊ शकता. जे कॉलेजला मी जाणारच नाही ते कॉलेज तुम्ही देऊच नका. आपल्याला फीज अफोर्ड होणार आहे का, ते अंतर तुम्हाला होणार आहे का, ते शहर आवडीचं आहे का, ते बघितलेलं आहे का, ते कॉलेजची स्थापना कधीची आहे, त्या कॉलेजमध्ये पेशंटचा फ्लो किती आहे, अकॅडमिक्स कसं आहे, विद्यार्थ्यांचे रिव्ह्यू कसे आहेत, या सगळ्यांचा आणि आपल्यापासून किती अंतर आहे आणि ते सिटी कोणत्या लेवलचं आहे, या सगळ्याचा एकंदरीत सारासार करून आपल्याला चॉईस फिलिंग करायचं आहे. या चॉईस फिलिंगमध्ये आपल्याला जर समजा द्यायचं असेल तर ज्या ठिकाणी आम्ही जाणारच नाही अशा कॉलेजला तुम्ही जाऊ नका, ते कॉलेज चॉईस फिलिंग देऊ नका. कदाचित त्या कॉलेजला नाही मिळा मिळा मी त्या कॉलेजला जाण्यापेक्षा मी दुसरं फील्ड निवडेल असं असेल तरच तुम्ही कॉलेजचे चॉईसेस कमी द्या. पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला काहीही कॉलेज आपल्या हातात नसताना मात्र चॉईसेस कमी देऊ नका, मॅक्झिमम चॉईसेस द्या. आता बऱ्याच वेळा असाही प्रश्न विचारला जातो की जास्त चॉईस देऊन उपयोग नाही. समजा उदाहरणार्थ मला सहाशे दहा मार्क्स आहेत आणि मला अमुक अमुक एक कॉलेज मिळते तर खालचे कॉलेज द्यायची काय गरज आहे? तर हा जो सर्व अंदाज आहे मित्रांनो, त्यामुळे शंभर टक्के आपल्याला मिळणार आहे असं जे आपल्याला पाठीमागचे marks, S M L, rank, category marks याच्यावरती सगळ्या गोष्टी आपल्याला अवलंबून आहेत असं वाटतं. परंतु प्रत्यक्षात मात्र जे काही जो फ्लो आहे तो कमी जास्त होतो, त्यामुळे कमी चॉईस देण्याचा काही फायदा नाही. दुसऱ्या राऊंडमध्ये जर चॉईस फिलिंग तुम्ही द्यायला गेला असता तर त्यावेळेस तुमच्या हातात जर पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज आपल्या हातात असेल आणि ते आवडीचं असेल तर ते तुम्ही कमीच कॉलेजेस द्या, आणि ते कॉलेज जर आवडलेलं नसेल तर पुन्हा तुम्हाला जास्त चॉईसेस द्यावे लागतील. म्हणजे पहिलं कॉलेजला मिळालेलं तुम्हाला घ्यावंच लागेल का किंवा त्याची फीज भरावीच लागेल का, तर त्याची फीज भरावी लागते ऍडमिशन घ्यायचं असेल तर. बऱ्याच वेळा असं म्हटलं तरी ऑनलाईनच मी काहीतरी करू का, असं नाही होत. तुम्हाला शंभर टक्के जाऊन तिथं ऍडमिशन घ्यावं लागतं. फीज वगैरे त्याची जी तुमच्या कॅटेगरीज आहे ती फीज, ओरिजिनल डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन तुम्हाला ऍडमिशनची प्रोसेस पूर्ण करून घ्यावी लागते. त्यामुळं आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा टॉपिक हा आहे की तुम्हाला ती फीज ऍडमिशन प्रोसेसला जायचं आहे. पहिल्या राऊंडला शंभर टक्के जावंच असं आहे का? नाही, फ्री एक्झिट आहे. जशी ऑल इंडियाला फ्री एक्झिट होती तशी आपल्याला सुद्धा फ्री एक्झिट आहे. त्यामुळं चॉईस फिलिंग करत असताना ह्या गोष्टीचा सर्व विचार करा. बीडीएस ज्यांना बीडीएसला जायचंच नाही असे बीडीएस टाकू नका. एमबीबीएस आपल्याला मिळू शकत नाही असे बीडीएस टाकायला हरकत नाही. बीएमएस साठी ज्यांना ऍडमिशन घ्यायचंय आणि आता पण ते परत सुद्धा मिळू शकणार नाही असं वाटतंय, त्यांनी बीडीएसला ऍडमिशन आता घेऊन ठेवू शकता. परत एक दिवस वगैरे तुम्हाला येत असतो की ते तुम्हाला ऍडमिशन कॅन्सल करण्यासाठी किंवा राजीनामा देण्याची संधी उपलब्ध होत असते, ते तुम्हाला त्या त्यावेळेस मी सांगेन. त्यामुळं एकंदरीत चॉईस फिलिंगच्या संदर्भात जी काही लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती पाहून तुम्ही त्यानुसार चॉईस फिलिंग सुद्धा देऊ शकता.
सध्या मात्र सीईटी सेलचं सीट मॅट्रिक्स आलेलं नाहीये आणि त्याचबरोबर श्री रामचंद्र मेडिकल कॉलेज संभाजीनगर ही चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध नाही आणि महाराष्ट्र चॉईस महाराष्ट्र सीईटी सेलची चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे. पहिलं जे आपल्याला जे शेड्यूल आलं होतं त्याच्यानुसार चॉईस फिलिंग आज सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेच्या संध्याकाळी, म्हणजे आज सॉरी सत्तावीस तारीख आहे, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस त्या संध्याकाळीपर्यंत, संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग देता येऊ शकणार आहे. त्यामुळं आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना चॉईस फिलिंगच्या संदर्भात काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाका, त्याचं सर्वांचं एकंदरीत उत्तर येतो. फोन करू नका, फोन खूप येतात, मी खूप त्रस्त आहे. तुम्ही चॉईस फिलिंग त्याच्या संदर्भात खाली वाचून मी तुम्हाला सर्वांना त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा काउन्सिलिंगचा मार्ग चांगला सुकर बनावा यासाठी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद.